ह्यो समाज माझ्यासाठी देव आहे आणि ह्या समाज माझ्यासाठी मायबाप. माझं कुटुंब वाऱ्यावर सोडून मी तुम्हाला कुटुंब आणि परिवार मानलाय. माझं कुटुंब सुद्धा डावावर लावलंय मी. मी तर डावावर लागलोय लागलोय, कधी मरण येईन मलाही माहित नाही. कारण प्रत्येक जण माझ्या सुपाऱ्या द्यायला बघतोय, कारण मी मॅनेज होत नाही म्हणून मला मारायला बघतोय. मला सगळ्यांनी उघडं पाडायचं ठरवलेलं आहे. मला तुमच्या लेकराशिवाय माझ्या डोळ्यासमोर काही दिसत नाही. 14-15 महिने झाले मी उंबरा सुद्धा ओलांडत नाहीये. माझा समाज मला मोठा करायचा. माझे हात जोडून तुम्हाला या मराठ्यांना विनंती, तुम्ही कोणत्या पक्षात राहा पण जात फुटू देऊ नका. मी आणि माझ्या शरीरातल्या वेदना या फक्त मलाच माहिती आहे. तुमच्या गावातले लोक सुद्धा सकाळपासून माझ्या गाडीत आहे, त्यांना विचारा माझ्या किती वेदना आहेत. माझ्या वेदना फक्त माझ्या गाडीतल्या लोकांनाच माहिती आहे. मला चढता पण येत नाही, उतरता पण येत नाही. मला दोन दोन चार चार लोक धरायला लागतात. माझे शरीरात प्रचंड वेदना आहेत. कधी काय आग होईल. 8-15 दिवसाला मला सारख्या सलाईन लावायला लागतात. हे हट्ट माझा फक्त माझा समाज मोठा करण्यासाठी. माझी तुमच्या पायाला हात लावून विनंती आहे, या राजकारणासाठी समाजात फूट नका पडू देऊ. मी थोड्या दिवसाचा पाहुणा आहे तुमचा. मी तुमच्यात कधी असेल आणि कधी नसेल, इतक्या भयान वेदना मला आहेत. मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तुमच्या लेकराला आरक्षण दिल्याशिवाय मी हटणार नाही. मी कधी जीवनात माझ्या खोटं बोलत नाही आणि मला अपयश सुद्धा येत नाही. मी ज्या क्षेत्रात उतरतो त्या क्षेत्रात विजय घेतल्याशिवाय मागे येत नाही. परंतु या उपोषण माझे प्रचंड झाल्यामुळं माझं शरीर मला कसलंच साथ देत नाही, म्हणून मला प्रचंड वेदना आहेत. माझ्या वेदना मी कधी माझ्या समाजासमोर दाखवत नाही, कारण माझ्या समाजाला माझा त्रास सहन होत नाही आणि मलाही माझ्या समाजाचा त्रास कधी सहन होत नाही. म्हणून माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, माझ्या बापा, हा समाज सांभाळा, या लेकरांना मोठं करण्यासाठी बघा. अर्ध्यावरती हे आंदोलन राहू नये, अर्ध्यावरती हा डाव मोडायला नको, समाजाला तोंडाला आलेला घास आरक्षणाचं जायला नको. म्हणून माझी तुम्हाला कळकळीनं तुमच्या पायाला हात लावून विनंती की माझं काही जरी झालं बरोबर तरी माझा समाज कधीच फुटू देऊ नका, ही मला तुमच्या चरणी हात जोडून विनंती माझी. कारण माझा समाज देवासारखा आहे, सगळ्यांना दान करणार आहे. पण आज सगळ्यांनी माझ्या समाजाला घेरलंय. माझ्या समाजाला, माझ्या समाजाच्या लेकराला उघडं पडू देऊ नका. मायबापाने कष्ट करून जे स्वप्न बघितलंय की माझी लेक आणि माझा लेक मुलगा अधिकारी झाला पाहिजे, ते स्वप्न साकार करण्यासाठी मी झुंजतोय. मी माझी जीवाची बाजी लावून लढतो, मी हटत नाही. मी 17-17 दिवस सलग उपोषण करतो, पण या शेवटचे उपोषण कडक झाल्यामुळं माझ्या शरीरात प्रचंड वेदना तयार झाल्या आणि त्यातून मला शरीर आता साथ देत नाहीये. कारण 8-15 दिवसाला मला सारख्या सारख्या सलाईन लावाव्या लागतात.
माझं आणि माझ्या समाजासाठी एखाद्या हरणाच्या कळपातून काही हरावं तसं माझे लेक कुठे, माझा बाप कुठे, माझी आई कुठे मला माहीत नाहीये. मला या समाज मोठा करायचा आहे. माझे तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुम्ही माझा परिवार आणि कुटुंब आहे, माझा समाज फुटू देऊ नका, समाजाचा अपमान होईल असं वागू नका आणि ताकदीनं सगळे या समाजाच्या पाठीशी उभारून आपल्या लेकरांना आरक्षण द्या एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.